बहुप्रतीक्षित असा श्रीराम प्राणप्रतिष्ठा भव्य सोहळा अयोध्यात होत आहे. या भव्य दिव्य सोहळ्याचे साक्षीदार nashik येथील नागरिकांना होता येत नसले तरी nashik येथील पंचवटी परिसरातील दत्तनगर येथे क्रांतिवीर कला क्रीडा व सांस्कृतिक मित्र मंडळाकडून अयोध्या राम जन्मभूमी मंदिराच्या उद्घाटन सोहळ्यानिमित्ताने पाच हजार नागरिकांना महाप्रसाद वाटप संपन्न झाले. श्रीराम मंदिर तसेच श्रीराम लल्ला प्रतिष्ठान सोहळ्यानिमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन देखील यावेळी करण्यात आले आहे. दुपारी सामूहिक रामरक्षा, सामूहिक आरती तसेच विविध कार्यक्रम संपन्न झाले. भारतीय जनता पक्ष प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी यांनी शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
आज आपल्या भारतवासियांचं पाचशे वर्षापासूनचं स्वप्न साकार झालंय. अयोध्येमध्ये रामरायाची प्राणप्रतिष्ठा झाली आहे. एक भव्य मंदिर उभारलं, एक जागतिक आकर्षण केवळ नाही तर एक धार्मिक, आध्यात्मिक, एक वैचारिक, सांस्कृतिक असं केंद्र भारतामध्ये अयोध्या नव्यानं समोर लोकांच्या आलेलं आहे. यासाठी खूप मोठा संघर्ष उभा राहिला होता. एक आपल्या अस्मितेची लढाई होती. मोगलांनी, ब्रिटिशांनी या आपल्या अस्मितेवरती घाला घातलेला होता आणि एक प्रदीर्घ अशी लढाई जाऊन अनेक लोकांनी त्याच्यामध्ये बलिदान केलं आणि आज कोर्टातून निकाल मिळून आत्ताच्या आपल्या पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या सरकारच्या काळात हे अयोध्येचं राम मंदिर आजपासून प्राणप्रतिष्ठा होऊन सुरू झालेलं आहे. याचा सगळा भारतात हर्षोल्लास आहे, सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. भारताने भारताबाहेर आजचा दिवस खूप मोठ्या प्रमाणात चांगला दिवाळीसारखा साजरा केला गेला. दोन हजार चोवीस मध्ये दोन दिवाळी आहेत, एक रेग्युलर आणि आपली नेहमीची दिवाळी, आणि आज जी दिवाळी साजरी गेल्या तीन चार दिवस होती साजरी होती ती बारा तारखेला माननीय पंतप्रधान nashikला आले होते. त्यांनी आपल्या इथल्या काळाराम मंदिरामध्ये संकल्प सोडला. इथे पूजन, अर्चन, चिंतन, मनन सगळं त्या ठिकाणी केलं, पठण, आणि त्या दिवसापासून त्यांनी अकरा दिवस उपवास धरला होता आजपर्यंत. म्हणजे nashikला दक्षिणेतली काशी म्हणतात भारतातले, त्यामुळे तितकंच तीर्थक्षेत्र म्हणून महत्व आपल्याला आहे. त्यामुळं राम मंदिरातलं पूजन करून नंतर आपल्या गोदावरी तीरावरती रामकुंडावरती पंतप्रधानांनी पुन्हा एकदा संकल्प सोडला. तर या भागातले रामभक्त आहेत आपले कमलेश बोडके, यांनी आज या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. इथं महापूजा ठेवली होती, आरती ठेवली होती, एक समाजोपयोगी उपक-, उपक्रम त्या ठिकाणी एक शववाहिकेचा सुरू केला होता. त्या अनुषंगाने शहरातील स्वाभाविकच पक्षाचे वेगवेगळे पदाधिकारी प्रशांत जाधव असतील, नाना शिलेदार आहेत, उमेशजी आहेत, हे सगळे या ठिकाणी कमलेशजींना शुभेच्छा देण्याकरता आम्ही सगळे आलेलो आहोत. हा जो माहोल आहे, हा जे वातावरण आहे, हे भविष्यासाठी, nashikसाठी, आपलं कुंभमेळ्यासाठी पुढची तयारी म्हणून आपल्या कामाला येणार आहे, भारताच्या औद्योगिक विकासाकरता कामाला येणार आहे आणि एकूणच सगळा जो विकासाच्या दिशेने जो आपण भारत सगळीकडे झेपावतोय त्याच्यासाठी या वातावरणाची एक मुहूर्तमेढ आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. रामरायाकडे आज आपण प्रार्थना करू की आगामी काळामध्ये आमच्या nashikचा विकास होण्यासाठी आम्हाला प्रेरणा द्यावी आणि अयोध्येला जे सगळे भाविक पुढे जाणार आहेत आजपासून वेगवेगळ्या याच्या टप्प्याटप्प्यामध्ये, त्या सगळ्यांचा प्रवास सुकर व्हावा, त्यांचं दर्शन चांगलं व्हावं आणि पुढच्या चांगल्या विषयासाठी आध्यात्मिक वातावरणामध्ये त्यांनी प्रेरित व्हावं अशा प्रकारची प्रार्थना करतो.
माजी सभागृह नेता तथा नगरसेवक कमलेश बोडके यांनी nashik lokshahi news वृत्तवाहिनीवर अधिक माहिती दिली.
आज अयोध्या या ठिकाणी अयोध्या राम मंदिराचा लोकार्पण सोहळ्यानिमित्त पूर्ण देशभरात मोठ्या उत्सवात राम मंदिर आणि राम उत्सव मोठ्या उत्सवात साजरा होत असून पूर्ण देशभरात मोठं आनंदाचं आणि उत्सवाचं वातावरण पूर्ण भारतात आहे. त्याचं कारण गेल्या पाचशे वर्षानंतर राम मंदिर ह्या देशात तयार झालं. वा-, रा-, रामाचा वनवास पाचशे वर्षानंतर खऱ्या अर्थाने आज संपलेला असून मोठा उत्सव, मोठा दिवाळीचा सण पूर्ण देशभरात साजरा होत असून त्याचाच एक औचित्य साधून मी मंडळाच्या वतीने भारतीय जनता पार्टी nashik शहर आणि पेठरोड पंचवटी परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीने एक मोठा उत्सव या ठिकाणी माझ्या मंडळाच्या माध्यमातून करण्यात आला. या ठिकाणी सर्व महिला भगिनी मोठ्या आनंदात या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतला. रामाचा राम भगवान रामाचा मोठं कटआउट या ठिकाणी उभारून त्याचं सर्व नागरिकांनी पंचवटी आणि पेठरोड परिसरातील दर्शन घेतलं. मी सर्व नाशिककर जनतेला राम, अ, लोकार्पण सोहळ्यानिमित्त, अ, सर्वांना शुभेच्छा देतो.
गेल्या अनेक वर्षापासून आपण भारतवासी ज्या राम मंदिराच्या प्रतिष्ठे प्राणप्रतिष्ठेची वाट बघत होतो, तो आज हा दिवस उगवलेला आहे. या प्राणप्रतिष्ठेनिमित्त जे अयोध्यात ramlalla चं जे प्राणप्रतिष्ठा सोहळा होता होत आहे, मी सर्व भारतवासियांना त्या प्राणप्रतिष्ठेच्या शुभेच्छा देतो.
वृत्तसंकलन विभाग, nashik lokshahi news, Nashik.